नमस्कार.
नमस्कार.
मंडळी नमस्कार. खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण का आपल्या आयुष्यातला वेळ, अंतर, खर्च जर वाचवायचा असेल, कमी काळात, कमी दिवसात, कमी खर्चात जर चांगला अनुभव, वास्तव अनुभव घ्यायचा असेल तर या चॅनलला विसरू नका. ही सांगायची वेळ काय येते, कारण या जगात बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. अर्थात फोटो भरपूर झालेत, व्हिडिओ भरपूर झालेत, मुलाखती भरपूर झालेल्या आहेत किंवा चित्रीकरण भरपूर झालं आहे. मात्र त्यातलं योग्य कोणतं, अयोग्य कोणतं ही पात्रता आपल्यात तयार झाली पाहिजे. यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी स्वतःचा आत्मविश्वास आणि आत्मनिर्भर वाढवणं गरजेचं आहे. तर आज धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण विजयभाऊ धाबेकर यांच्या गोठ्यात आहे. तर यानंतर इथं आल्यानंतर मला एक बरं वाटलं, कारण का मंगळवेढा, सांगोला या भागातच एक देखण्या रूपाच्या गायी आहेत असं वाटायचं. मात्र इथं आल्यानंतर एक समाधान वाटलं की बाबा त्या भागातून अनुकरण कोणीतरी केलंय किंवा ह्या भागात कोणतरी सांभाळणारा आहे ही जाणीव झाली. तर यांची एक छोटीशी ओळख सांगतोय की चॅनल चालू झाल्यानंतर या चॅनलची कामगिरी बघण्यासाठी खास विजूभाऊंनी भेट दिली होती आणि त्या भेटीची परतफेड म्हणून अर्थात सांगायचं झालं तर माझी खूप दिवसानंतर आज भेट झाली. तशी पहिली भेट त्यांची झाली या खिलार शेतकरी शान परिवारला. आज त्यांची भेट झाली. भेट झाल्यानंतर त्यांच्या गोट्यातल्या सर्व खिलारची माहिती घेतली मी. सुरुवातीला कुठून आणली, कोणत्या गायीची पैदास, कोणत्या बैलाची पैदास. त्यानंतर मी त्यांचं मत जाणून घेतोय किंवा त्यांची ओळख घेतोय. त्यानंतर एक दोन मिनिटात खिलारचं महत्त्व विचारतोय आणि या चॅनलची ओळख कशी झाली. तर एक दोन मिनिटात हा व्हिडिओ असेल. व्हिडिओ जास्त सविस्तर नसणार आहे, कारण का त्या उद्देशापोटी आपण आलेलो नाही. मात्र ज्या उद्देशापोटी आलोय त्या उद्देशापोटी काम करता करता आज एक चवीची किंवा चांगली जागा मला सापडली किंवा चांगलं व्यक्तिमत्व भेटले, तर त्यांची नोंद या जगापुढं करणं माझं कर्तव्य होतं. ते कर्तव्य मी पार पडतोय. नमस्कार.
नमस्कार.
तुझं आपला परिचय?
माझा परिचय, मी विजय भास्कर धाबेकर, राहणार दूधगाव, तालुका जिल्हा धाराशिव. तरी आज राजसाहेब आमच्या गोट्याला भेट द्यायला आले, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आहे आणि आमच्या कोट्याला भेट दिली राजसाहेब.
विजूभाऊ, या चॅनलची ओळख कधी झाली होती?
चॅनलची ओळख 2016 ते 17 या सालापासून मी चॅनल पाहतो आहे. चॅनलची कामगिरी चांगली आहे, चॅनलचा विचार चांगला आहे. खिलार संगोपनासाठी खूप <clears throat> त्यांनी कष्ट घेतलेला आहे. स्वतःची जॉब, नोकरी सोडून खिलारसाठी धडपडणारं चॅनल आणि धडपडणारे व्यक्तिमत्व म्हणजे राजसाहेब मळगे साहेब. आणि ते आवडल्यामुळं आपण चॅनल दररोज बघतो आहे. त्याच्यातून चांगलं जे घ्यायचं आहे ते आपण घेतो आहे. सर्व खिलारचे माहिती असेल, आपल्याला जी माहिती नाही ते आत्मसात करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे.
इजोबा, या चॅनलची ओळख झाल्यानंतर तुम्हाला या चॅनलच्या घरी किंवा त्या भागात भेट द्यावीशी का वाटलं?
भेट द्याविषयातलं म्हणजे चॅनल बघत असताना त्यांची गुरं किंवा भारत मामा, त्यांचे वडील यांचं जनावराबद्दलची आवड निवड आणि कष्ट हे सर्व त्यांनी आयुष्यभर खिलार जनावरांसाठी प्रयत्न केलेला आहे. खिलार वाचलं पाहिजे, खिलार चांगलं कोणतं, सांभाळलं कसं पाहिजे, याची सर्व हे असल्यामुळं आपण त्यांचे कोट्याला आणि त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती त्यांची.
इजोभाऊ, का वाटलं त्यावेळेला भेट घेतल्यानंतर किंवा तिथला अनुभव काय आला तुम्हाला?
अनुभव म्हणजे गुरं एकदम देखणे आहेत आणि नैसर्गिकरित्या जनावराचं पालन कसं करायचं हे त्यांच्याकडून शिकता येतं. पूर्ण नॅचरल असं सर्व त्यांचं आहे. वैरण असेल, कडबा असेल आणि संगोपनाची पद्धत ही सगळी सर्व नैसर्गिकरित्या जनावरांचा सांभाळ करते.
तर तरुण वर्गामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे की खिलार संगोपन का करायचं किंवा खिलारचं महत्त्व समजलं पाहिजे. तर आज विजभाऊंना विचारूया की बाबा ही एवढं का करायचं किंवा याच्यात एवढं का धडपडायचं? ठीक आहे, इतर धडपडतात, इतर करतात म्हणून आपण बघतो, जातो, योग्य वाटतं, अयोग्य वाटतं, हा भाग वेगळा. स्वतःच्या जीवाला त्यांना खिलार म्हणजे काय किंवा खिलारचा वापर कसा असावा, का असावा, त्याबद्दल काय त्यांची घरातली घरगुती काय उदाहरणं आहेत का किंवा त्यांना काय अनुभव आलाय का, हे आपण विचारतोय. म्हणजे भाऊ, तुम्ही एक दोन शब्दात सांगावं की खिलारचं महत्त्व नेमकं काय आहे?
खिलारचं महत्त्व म्हणजे <clears throat> स्वतःच्या आरोग्यासाठी दुसऱ्यानं सांगितल्यापेक्षा स्वतः खिलार पाळल्यानंतर ते सर्व ॲटोमॅटिक माहिती होत जातं. गोमूत्र असेल, शेण असेल, आता आपलं सर्व हे माळवं वगैरे हे सगळं सेंद्रिय ह्याच्यावर आहे. पहाटे आल्यानंतर गुराचं गोमूत्र पकडलं जातं आणि ते माळव्याला फवारण्याच्या वेळेस शिंपडलं जातं. पुन्हा स्वतःसाठी त्याचा शारीरिक उपयोग म्हणजे आल्यानंतर त्यांच्या अंगावर हात फिरवणं, त्यांच्या दिवसभर सहवासात राहिल्यामुळं कसल्याही प्रकारचा आजार, सर्दी वगैरे, अगर आळस, थकवा येत नाही आणि गुराकडं आल्यानंतर एकदम माणूस सगळं विसरून फ्रेश होतो. हे सर्व अनुभव खिलार पाळल्यानंतर कळतं. ते म्हणलेलं ना, गोमाता आहे, गोमातेचं आपण रक्षण केल्यानंतर ती जाणवतसुद्धा नाही, पण ॲटोमॅटिक ते ते आपलं रक्षण करतं. गोमय माता, घरात आई आणि कोट्यात गाय, हे सांभाळल्यानंतर प्रत्येकाला त्याचा अनुभव येत राहतो. ती सुखी असेल तर सर्व घर, प्रपंच किंवा घरातली सर्व माणसं एकदम आनंदीमय आणि सुखरूप राहतात.
काय उदाहरण सांगू शकाल का घरातील त्या गाईच्या गोमूत्राचा म्हणा किंवा दुधाचा म्हणा वापर झालेला?
वापर झाला म्हणजे आमच्या थोरले बंधू बालाजी धाबेकरांचा आपला तुकाराम दादा आहे. त्याला जो जेव्हापासून 6 महिन्याचा दूध बाहेरलं दूध प्यायला लागला तेव्हापासून लहान गाईचं दूध होतं. त्याला एक वेळेस जखम झाली होती म्हणून दवाखान्यात नेलं होतं. तर ते बुलीचे इंजेक्शन दिल्यानंतर ते एक्सरे काढण्यासाठी दाताला बुलीचे इंजेक्शन दिलं, परंतु बुल चढली नाही. नंतर डॉक्टरला विचारलं झोपाना गेला, तर डॉक्टर म्हणले की एक वेळेस अनेक गोळी देऊन बघितली, नंतर गोळी दिली, पण गोळी बी दिल्यानंतर तास 2 तास वेळ तिथे गेला पण तो झोपला नाही. शेवट डॉक्टर म्हणले हे कशामुळं असं वगैरे काय, तर आम्ही सांगितलं की याच्यामुळं होऊ शकतं का डॉक्टर साहेब? तर डॉक्टर साहेबाचं मत आलं की होऊ शकतं त्याच्यामुळं. म्हणजे त्याला दूध असल्यामुळं तो आज 3 ते 3.5 वर्ष झालं सर्दी पडसं वगैरे दुसऱ्या दवाखान्याचं तर म्हणजे त्याच्यावर कोणताही नाही, सर्दीसुद्धा त्याला साधी होत नाही. एकदम चंचल चपळ बुद्धिमत्ता आहे ती. हेच उदाहरण आहे.
असं प्रत्येकाने आपल्या आयुष्यात आपल्या कुटुंबात त्या गाईचं गोमूत्र म्हणा, शेण म्हणा किंवा त्याचं दूध म्हणा, तूप म्हणा, अंगावरून हात फिरवून म्हणा, या गोष्टी अनुभवून बघा आणि अनुभवून बघितल्यानंतर जो अनुभव येणार आहे तो अनुभव सत्यात उतरवा आणि तो जगापुढं मांडा. आणि जगापुढं मांडल्यानंतर आज एक पुण्यकर्ता म्हणून तुम्ही प्रसिद्ध व्हाल. आणि खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलला आवर्जून सांगायला विसरू नका, कारण या खिलार गायीपासून आलेला अनुभव हा जगापुढं मांडण्यासाठी हा खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल तयार आहे. इजूभाऊ, तुम्ही तुमच्या धावपळीच्या वेळातून वेळ दिलात या खिल्लार शेतकरी शान परिवाराला आणि तुमचा एक अनुभव सांगितला, त्याबद्दल तुमचा आभारी आहे आणि तुमच्या संगोपनाला खरंच मी समाधान आहे. कारण का इथं पाण्याची सोय म्हणा, चाऱ्याची व्यवस्थित सोय म्हणा, त्यांची बांधण्याची व्यवस्था म्हणा, स्वच्छता म्हणा आणि महत्त्वाचं म्हणजे दोघं बंधू दोन्ही भाऊ एकत्र या कामामध्ये आहेत किंवा दोन्ही भावांना एकत्र आवड असल्याचा हा आनंद मला झाला या धाराशिव जिल्ह्यात येऊन प्रथम. कारण का प्रत्येक घरात आवड निवड वेगळी असते आणि ती आवड निवड आज पेरावी लागते आणि पेरल्यानंतर सुद्धा ती डोक्यात बसत नाही. मात्र आज अशा ठिकाणी मला एक बरं वाटलं की दोन्ही भावांना एकाच घरात हा खिलारचा नाद मला दिसून आला आणि असंच खिलारच्या नादामध्ये, खिलार प्रेमामध्ये आणि खिलार संगोपनामध्ये वाढ व्हावी वर्षानुवर्षे, त्यासाठी खिलार शेतकरी शान परिवारकडून यांना मी शुभेच्छा देतो. विजूभाऊ, धन्यवाद.
तुम्हाला पण आमच्या इकडं आल्यात, आमच्या गुराची सर्व पाहणी केली आणि आल्याबद्दल तुमचं पण मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
तर विजूभाऊ, भविष्यात कोणत्या गोष्टीची काय अडचण आली किंवा समजा यातलं नॉलेज म्हणा किंवा मार्गदर्शन म्हणा किंवा सल्ला म्हणा किंवा प्लॅनिंग नियोजन म्हणा, या गोष्टीत कधी अडथळा आला तर खिल्लार शेतकरी शान परिवाराला संपर्क साधा.
अवश्य अवश्य.
किंवा त्याही पलीकडं तुमच्या जवळ तुमच्या भागात तसा व्यक्ती कोणी असला तर प्रत्येकाशी बोलणं चालणं करून संपर्क साधून त्या गोष्टी पूर्ण घडवत चला. तर माझं एक मत आहे की आज हे कुटुंब एक वळू मालक म्हणून काम करू शकतं. मला निदर्शनास आलं, मला वाटलं तसं, म्हणून मी बोलून दाखवतोय आज. आणि त्यांना सुद्धा सांगितलंय की वळू मालक होण्याची काय हरकत आहे का, विचारले ना आल्यावर?
विचारलं विचारलं.
हां, तर अशा ठिकाणी मला मदत करायला खूप मला आवडेल. आणि एक तुम्हाला माझं म्हणजे विनंती आहे की भविष्यात तुम्ही एक वळू मालक व्हावं आणि इथल्या ज्या काही 4-2 गायी आहेत तर त्या गायींना तुम्ही सेवा द्यावी शेतकऱ्यांना, आणि तुम्ही सुद्धा नावारूपाला यावं आणि त्यांच्या गायीला जन्मले पिल्लूसुद्धा नावारूपाला यावं.
हो हो.
तर त्यासाठी तुम्ही योग्य लाईन, योग्य खान आणि या सर्व गोष्टी पकडा किंवा योग्य गुरु असेल नसेल तो प्रत्येकाचा भाग आहे, पण या खिलार दुनियेमध्ये खिलारच्या कामासाठी प्रत्येकाला गुरु असावा. धन्यवाद.
धन्यवाद.